सांगितलं गेलेलं आणि की नाही तुम्हाला उदाहरण ना आहे तुमच्या समोर पोलीसच्या दिवशी काय झालं भोटेंच्या दिवशी काय झालं काय म्हणाल ती लोक शेवटी सीपी त्यांना सांगितलं जा आहे तुम्ही त्यांच्या मागच्या पाच दिवसाची भाषण बघा कोटीच्या दिवशी कोटीच्या दिवसाच्या पाच सहा दिवसा पूर्वीची भाषण बघा तुम्हाला पुरावा मिळेल की ते कसे